तर कांदा लावणी चालू आहे, तर ती किती मस्त दिसते लांबून नाही का? बघा ना रानात छोटे छोटे आता माणसं दिसतात, कांदा लावतात ते. एवढं झूम केलं लोक थोडेसे दिसतात, म्हणजे किती होतोय. काय म्हणतोय आता चालली अहो काय नाही, दिंडी आलीच. मस्त फुलं आहेत पिवळे, किती भारी आहेत, म्हणून म्हणलं चला. यो किती नारळ नका मोडू रे बाबा शेतकऱ्याचा. तर फोटो फोटो काढू ना, दिसता तुम्ही बी आता. हाय मुखदर्शन घेऊ. एवढ्या वेळ तर काय विराज राहणार नाही. विराज आतापर्यंत रडत होता जाण्यासाठी, आता विराज आणि आम्ही जाणार आहे. विराज म्हणतोय जायचंय देवाला, आम्हाला जायचंय गैनाथ गडावर. हा, आम्ही जेवण करण्यात आता आपल्याला आवाज दिला जेवण करायला, तर जायचंय जेवण करायला आपल्याला आता. आपण आता जेवण करू, मग जाऊ गडावर आणि गायनाथ गडावर. जेवायच नको होय. लगेच जाऊ. हा, आपण लगेच गाडीवर जाऊ. मम्मीला मन लवकर उरक, तू मी आणि मम्मी आपण तिघं जाणार इथं गायनाथ गडावर. तर एवढा खळीला का आलाय? जातो का तू मम्मीकडे जातो पलीकडे. भाऊ गेलाय मोठा पुढं, त्यानंतर त्या भावाची मुलगी दिदी गेली पुढं, त्यामुळे तो येड्यान करतोय. ते त्यांच्याबरोबर जाणार होता, पण आमचं आवरलं नव्हतं, त्याची त्याने आंघोळ नव्हती केली. त्याच्यामुळे आम्ही टपकन आता जेवण वगैरे मी करतो, दीपालीचं आवरतोय आणि आम्ही पण गायनाथ गडावर लगेच निघलो. तर विराज त्याच्यामुळे इतका येडाम करतो, ते पुढं गाडी गेली, चला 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 चला. ऐका ना, बळजबरी खाऊस तर थांबिला आहे, थोडा नादी लावलाय, थोडंसं गिराईक बी चालू आहे सकाळ सकाळ. आणि टपकन जातो आम्ही आणि गायनाथ गडावर गेलं की दाखवतो काय काय झालं. तर जेवण करतोय, या जेवायला. जेवायला काय वड्या, चटणी आणि चपाती आहे.
तेलकट आहे.
कमी तेलकट आहे का? ती कमी तेलकट बेस्ट टाक. ती कमी तेलकट आहे, ती मला आवडते नाही. बारीक बारीक छोटे छोटेच मला आवडतात खायला. इतके असतात का चार चार? थांब की जरा, अरे थांब जरा, मी लागन तसं घेईन. एवढे खाटी टाकल्यावर कसं व्हायचं?
तुला मिळ लागेल का म्हणजे तेलकट?
हा लागन लागन, मिळ लागन. तर बोलायचं तर विसरून जातोय, जेवायचं राहिलं. एकीकडे गिऱ्हाईक येते कंटिन्यू. दीपाली काय आवडते काय की दोन वगैरे काय मेळ लागाना. तर विराज बी अडवण करतोय जायचंय जायचंय, कारण काय आहे? 5 मिनिट थांब, मम्मीला बोलून आणतो वर. पण झालं गुराखलं काम, मी खातो तोवर आणि लगेच आपण गायनाथ गडावर फिरायला. आणि येताना काय आणायची? बेळ आणायची. तुला आनंदच देणार आहे खायला मी, अननस. काय देणार आहे? अननस. गायनाथ गडाकडे आम्ही चाललो रोडनी. म्हणजे शूटिंग केलं तर हे दोन डोंगर, ते सोन्याचा खजिना आणि देवीचं मंदिर डोंगर, आणि हे आहे देवीचं मंदिर. आणि इथूनच आपल्याला आता टर्न मारायचा पुढे गेले जे ना आपल्याला लागायचं पवारवाडीच्या रोडला. चला किनी 5 किलोमीटर ह्या रोडने आपल्याला जायचं गायनाथ गडा. पुढं डोंगर दिसतोय, त्या डोंगराच्या वरती जायचंय. फुगा बी घेऊ आणि तुला खायला घेऊ अननस. अननस खायचं ना तुला? काय खायचं मग तुला? हा, काय खायचंय? आपण दर्शन घेऊ आत्ता जाऊन, मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ बरं का. दर्शन घेतलं, अननस घेऊ आणि घरी खायला. मम्मी गेली का? बघ किती गर्दी इथून पार इथून लागली बरं. चल.
जायचं आहे आपल्याला. एक मिनिट हा. अयो विराज, एवढी गर्दी आहे. हा, किती गर्दी पाहिली का? इकडं गर्दी, इकडं नंबरच्या रांगाच लागल्या सगळीकडे. आपण मुखदर्शन घेऊ. एवढ्या वेळ तर काय विराज राहणार नाही. हा? अरे आम्हाला दर्शन तर घेऊन द्यायचं ना, दर्शन तर घेऊन द्यायचं ना. आम्ही कसं घ्यायचं? त्याला चप्पल पायात, त्याच्या ते चप्पल काढावं लागली. दर्शन घ्यायला तू काढायला, पुन्हा मला शूटिंग काढायची, कसं काय करायचं मी? हां, कमीत कमी त्याला घेऊन तर पाया पडायचं ना. चला चला. हो. काय घ्यायची? टॅक विरा, थोडी वेळ घेतात आपण. कितीची घ्यायची दीपा? हां, बागन का सगळे? हा. हम्म? दिसता का तुम्ही बी आता? आहेत ना, मग काय अडचण नाही. एक एक वेळेस काढतो, मला तुम्हाला बी दाखवलं पाहिजे. नाही, तसं नाही, मुलाचे बी काढतो, तुमचे बी काढतो, तुम्हाला संध्याकाळी बघायला बी भेटेल.
घ्या 20 रुपये. ऍपल कटर घ्या 20 रुपये.
म्हशी आल्यात टपकन बघ, म्हशी मारते ना, आपल्याकडेच आल्यात म्हशी. बस, बसला का नीट? नीट बस, सरळ हात कर. जुन्या गाड्या दर्शन मधून जाऊ आहे की नाही? चप्पल काढायची आपल्या दोघांना. चप्पल काढून ते काढते, चप्पल काढीत तर खाली काढ तुझी चप्पल. हम्म? चल, तू चप्पल काढ. कुठे काढ दे तुला, काढ लवकर. तुझ्या नादाने हा, काय झालं?
जमतं ना.
तू बी तुझ्या नादाने विराज बी थोडं फराळाचं करण, तू पण करशील थोडं. तुला खायची का फराळाचं? खायची? हा, मग मी ते येणारच आहे ते. आणि हे बेलगावचं तलाव आहे. गाडी गेलती तिकून? हा, गेलती ना गाडी. हा हा, टीव्ही कून गाडी गेलती. ती किनीचा तलाव आहे, बेलगावचा तलाव आहे तो. हा, बेलगावचा कसं हसायचं गाडी? फोटो काढती मम्मी, फोटो काढती. होत नाही गाडीला. हाच बरं काढ फोटो. अयो अयो, फोटो काढायचा.
वर बस ना.
फोटो काढती मम्मी. ए मम्मी, फोटो काढती. विराज, वर बघ, फोटो काढती मम्मी. ह्यांचा झालाय फोटोग्राफर. तर खाली बघा, ह्या इथं आपण पहिल्यांदा एक खेडूमध्ये दाखवलं होतं घर. आणि इथं बघा रानात लोक काम करतात. तर भरपूर अशा बाया कांदा लावणं चालू आहे. तर उंच डोंगरावर आलोत आम्ही. कसं वातावरण आहे बघा. आणि ते किती आता लांब दिसते बघा ना. हे लावित कुठं कांदा पार रानात खाली, म्हणजे इतकं लांब लावतात खाली कांदा की लय लांब. त्याच्यामुळे डोंगरातला सीन काढायला माझी येते. म्हणजे आता बघा, आता तर कोणी दिसत नाही त्या रानात, नाही का. ह्या साईडला बघा घाट आहे, ह्या साईडला येतोय रोड. ह्या रोडहून अशाच गाड्या चालू आहेत सध्याला. एकूण असंच घाटातून कंटिन्यू लोक आज यायला लागलेत गैनात गडाव. कारण आज काहीतरी एकादशी आहे, 15 दिवसाला काहीतरी एकादशी असती, 15 वाढ महिना. आणि मी तुम्हाला तोपर्यंत येऊ दाखवतो, यांचा फोटो काढते तोवर. आता थोडंसं नाही का वातावरण बी झालंय, डग आलेत, ऊन काय आता नाही सध्या, सूर्य उगल्या नाही, त्यामुळे भारी वातावरण झालंय. आणि मग म्हणलं चला आपण पण तुम्हाला थोडा इथला डोंगरातला येऊ दाखवा. इथं असं कसं दरण आहे, खाली असे घरं घर आहेत लाईनशीर, इथं घर आहे. तर मस्तपैकी शेतीत लोक कामं करतात ह्या इथं. किती भारी फुलं इथं. फुलं बघण्यासाठी थांबलोत आम्ही. पूर्ण फुलं पिवळे इथं आणि त्याच्यासाठी आम्ही बघण्यासाठी थांबलो. एवढे भारी फुलं इथं. हा लय भारी येतं. विराज पण मला मला फुल पाहिजे एक. आणि मग आम्ही सगळेच उतरलोत आणि फुलं बघायला लागलो. एकदम छान वाटलं, एकदम मस्त फुलं येतं शेताच्या कडाला. कशाची आहेत दीपा? कारळाची. कारळाची फुलं येतं पिवळे, भारी वाटतंय सगळं पिवळं पिवळं झरीत. कसे कसे डुले येतात बघ ना, एकदम वाऱ्याने कसे फुलं पिवळे एकदम मस्त. पलीकडे डोंगर, इथं फुलं, म्हणजे असं येऊ कुठं कुठंच बघायला भेटतो हा, नाही का. बरं दादा एक फोटो काढायचा. दादा फुलापाशी ये, चल. कारळ नाका मोडू रे बाबा शेतकऱ्याचा. तर फोटो फोटो काढू ना. बघा पाठीमागं डोंगर, फोटो काढायचा विराजचा. आणि ते काय नाही, दिंडी आली, चला दिंडी आले, चला आपलं भारी आहेत म्हणून म्हणलं चला. यो किती सुंदर फुलं आहेत अशी. चला सगळे आपल्याकडेच बघायला लागले तोंडाकडं, काय करतेत म्हणून. काय करतो, फोटो काढतो. आणि जे ते लोक आपल्याकडे वाटाच्या कडाने जे आहेत ते बघत आहेत. आणि मग आता फुलं बी सुंदर आहेत, आम्ही बी आपल्या रोडच्या कडाला फोटो काढतो. थोडं शूटिंग चालू आहे तर लोक पण बघत आहेत, मजा वाटते. चला तर मित्रांनो, डायरेक्ट आम्ही आत्ता आलोत, देवाचं दर्शन घेऊन आता घरी आलोय. आत्ता फक्त आता जायचं आहे आपल्याला आष्टीला, त्याच्यामुळे आत्ता थोडंसं जेवण करतो मी. म्हणजे दुपारचं जेवायची गरज नाही. आत्ता वाजलेत 12, गेलतो 10 वाजून 20 मिनिटांनी, तर जवळपास समजा 2 तास गेले आपले जाण्या येण्यात. तर मग आता जातो आष्टीला. शेवट दर्शन झालं सगळं आवरून, मस्त दर्शन झालं. तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ बघा हेऊ. आणि पूर्ण व्हिडिओ जर बघून तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा आणि जे नवीन पहिल्यांदा कुणाला व्हिडिओ जर आला असेल तर त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑल घंटीवर पुन्हा क्लिक करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुमच्यापर्यंत पोहोचतील, म्हणजेच मेसेज येत असतो त्याचा अर्थ. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आता.